गुड मॉर्निंग सगळ्यांची, आजची सकाळ चांगली जाऊ द्या, कारण की रोजचे चॅलेंजेस भरपूर असतात. जस्ट मी आता कंपनीतून आलो मोठी ट्रॅव्हलर घेऊन आणि आता सगळ्यांना सोडून ऑफिसमध्ये जाणार आहे. आणि सकाळ साडेपाच वाजता उठून आपण जनरलची शिफ्ट सोडून आता मी चाललो वापस, आता घरी जाणार, फ्रेश होणार, जेमतेम साडे अकरा बारा वाजताच्या अकराच्या दरम्यान कोर्टात जाऊन, कारण की टाईम नसतो आणि लवकर जमानत घेऊन आपल्याला रिहा करायचं आहे आता. आणि मग कारण की अजून दीड वाजताची ट्रिप असते, ड्रायव्हर उद्या येईल, त्याच्या उद्या सुट्ट्या खतम होणार आहे. आणि मोठी गाडी चालवण्यात थोडा म्हणजे एक्सप्रेस चालवणे म्हणजे सोपं नसते ना मोठी गाडी. सगळे कामं धंदे करून आपण करतो आणि तेव्हाच आपण एवढं बनलं आहे, लोकांना दुसरं दिसते काहीतरी. आणि आता मी जेमतेम आता घरी जाईन, पाहुणे पण आले, माझा मेहुणा आला, तो जमानत माझी घेणार आहे.
बसून
आम्ही आता चाललो जेमतेम कोर्टात. आज आहे आपली तारीख. जमात इकडे मागं बसलाय आपला मेहुणा, तोच घेते आपली जमानत, आता त्याला ठेवायला लागते.
हो हो ठीक आहे. मी लावतो फोन आता. दवाखान्यात नेला बदला वगैरे नाही का, दवाखान्यात नेला होता बदलावायचा.
आणि वेळ लागेल आता कोर्टामध्ये थोडाफार, पण बघू आता. हा जमानत घेणे नाही तर मग अंदर टाकणे आहे.
ते तुम्हाला जसं सांगाल तसं मग गाडी पाठवून दे.
म्हणजे बिना कामाचा वेस्ट टाईम असा आहे.
ड्रायव्हर असा पाठवा का तिच्या सोबत राहायला पाहिजे
आणि ह्या गोष्टी झाल्या पाहिजे लाईफमध्ये, म्हणजे पोलिसाचा अनुभव येतो, कोर्टाचा अनुभव येते, त्याच्यानंतर मग आपण समोर समोरच्या गोष्टी आपण करत असतो नाही का.
ड्रायव्हर नाही का सोबत. नाही, जाम कमीच जातो झाला.
तर आपण व्यावसायिक आहे, उद्योजक आहे, तर आपण थोडाफार तेवढा अडचण येते असते.
नाही, शिवराज शिवराज नाही येऊ घेणार रोज.
तर आपण जाऊ आता कोर्टात. ट्रॅव्हलर शिकवून दे त्याले.
बी काँग्रेस पडते आता यावेळेस ब्रह्मपुरी.
अखेर जमानत आता झाली आणि जज साहेब खरंच मस्त म्हणजे चांगले होते स्वभावाने, त्यांनी समजून घेतलं आणि शंभर रुपयाच्या याच्यावर माझी जमानत झाली. आणि अगल्या तारखेला हजर व्हायचं नाही तर अजून पकड वाहन सुटल. आणि लगभग आता मी थोडा रिलॅक्स झालो. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यांचा दिवस आजचा चांगला जाऊ द्या. जेमतेम मी आता कंपनीत आलो, यांना सोडलं, आता आता मी जाणार आहे वापस. आणि गाडी चेकिंग बेकिंग झाली, आता बाहेर चाललो मी. आणि प्लॅन चालू झाला आता मस्त, थोडा वेळ आहे अजून, म्हणजे टेस्टिंगच चालू आहे. म्हणजे सगळा अनुभव काल दिवसभर कोर्टात गेला, खूप वेळ लागला. सगळेजण विचारत होते कसं आहे, तर चेक बाउन्सिंगची केस लागली होती, त्याचा पण अनुभव आला होता. आणि जज साहेब ख- खरंच चांगले होते, यूथ आहेत आणि ते सगळ्यांना समजून घेतात. फक्त कोणत्या क्रिटिकल केस राहतात तर थोडा ते गरम होतात असं आहे, पण झालं पाहिजे ते पण आहे. चांगला अनुभव लाईफमध्ये येतो आणि सगळं सगळ्यांसोबत ओळख्या चांगल्या झालेल्या आहेत. त्याचा अनुभव मला चांगला या लाईफमध्ये येत आहे. विविध क्षेत्रातील लोक भेटत आहेत, म्हणजे विचार बदलण्याची शक्ती सगळ्यांकडून भेटते. एवढ्या तुम्ही मोठ्या लोकात बसाल, सगळा अनुभव त्यांच्याकडून आपल्याला भेटतं. म्हणजे या दरम्यान विविध क्षेत्रात काम करण्याची संधी आपल्याला याच्यात भेटते. नवीन टे टेक्नॉलॉजी आपल्याला बघण्यास भेटते, त्यांच्याकडून ऐकण्यास भेटते आणि असं आपल्या एक जाडा विणत विणत आपण जातो. विदर्भ टूर्स अँड ट्रॅव्हल्स गेल्या दहा बारा वर्षापासून या सेवेत आहे आणि चांगलं कार्य आपण सध्या देत आहे, सगळ्यांना सेवा देत आहे. आणि एवढ्यातच न थांबता समोर अजून मोठं वाढवण्याचं काम आमचं विदर्भ टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं राहीलच. जेवढं टेक्नॉलॉजी वापरता येईल चांगली आणि तेवढाच रोजगार पण आपण उपलब्ध क करून देत आहे. सध्या गाडीवरचे ड्रायव्हर असतील, जे सी बी ड्रायव्हर असतील, वॉशिंग सेंटर आहे आणि असं आपलं काम सध्या चालू आहे. अजून याच्यात भर काय टाकता येईल, म्हणजे समोर आता टिप्पर आहेत जे लागतात कंपनीसाठी, जे सी बी आहेत, हा बी लोडर आहे, पोकलँड आहे मोठी आणि हॅड्रा, तसे विविध साहित्यात आपण काही दिवसातच आपण या क्षेत्रात उतरणार आहोत आणि सगळ्या ज्या कंपनीला लागणारे मशिनरी आहेत ते आपण प्रोव्हाइड करू, म्हणजे जेणेकरून अजून सगळ्यांना रोजगार भेटेल आणि एक चांगला उद्योजक बनण्याची जी संधी आहे ते गमवायची आपल्याला नाही आहे. आणि स्वतः खूप मेहनत करावं लागतं, मालक असूनही असं काही नाही सगळ्या सगळ्यांच्या डिपेंड राहा. ड्रायव्हर आला नाही तर स्वतः गाडीवर आपण येतो, गाड्या स्वतः धुतो, असं सगळं आपलं हे काम आहे. आणि हे नित्यनियमान सगळं रोजचं चालू आहे. सोशल ॲक्टिव्हिटीज असेल, जनतेचे प्रश्न त्याच्यावर आपण सातत्याने काम करत असतो. म्हणजे हे सगळं दिवसभराचं रुटीन आपलं सगळं चालू असतं आणि याच्यातूनच काहीतरी शिकण्यास आपल्याला भेटतं आणि चालायचं सगळं काही गोष्टी. शासन स्तरावर पण खूप सारे मुद्दे असतात, आपण टाकत असतो, त्याच्यासोबत पण भांडण करणे, त्याच्यावर काय प्रश्नाचं उत्तर भेटेल ते पण बघणं. सीता सिमेंट रस्त्याचं काम चालू आहे जोरात आणि काही दिवसांना सुटासुटा गाड्या या रस्त्यानं धावतीलच, म्हणजे जेणेकरून गायचा मेंटेनन्स निघणार नाही. मी चाललो आता सोमनाथ पाहुण्यांना दाखवासाठी आणि खूप दिवसानंतर आले, मेहुणा आले, माझी बहीण आहे सोबत आणि आता आम्ही चाललो सोमनाथसाठी, त्यांना सोमनाथ दाखवून आणतो. ब्राईटनेस कमी झाला कसं.
कोणची?
शिवाजी महाराज सांग ना.
हा सांग ना, हा चालले ना, माहित ना तुला.
वाला.
हम्म. अर्धा तास झाला मुलच्या रेल्वे आपल्या मारोडा रेल्वे स्थानकावर थांबलो. कमल्याची एक झोप बी झाली आता मस्तपैकी जेवणाच्या आधी. अजून काय ट्रेन आली नाही. आम्ही चाललो आता सोमनाथसाठी, पण आता सगळे वेट करताय, उन्हात पण सगळे थांबले. आम्ही तर अंदर गाडीत बसून आहो. तिले माहीतच नाही कुठं जात आहे ते, नुसते हसत आहे, तिला माहीतच नाही. हा कुठं चालले?
सोमनाथ.
हां सोमनाथ. आता तिला माहीत झाला जेमतेम. हे दोघं पण मागं बसले आहेत आणि आता खूप दिवसांनी आले हे, म्हणजे कधी आलेच नाही. <laughs> आता आज सोमनाथ दाखवू यांना. आणि खूप दिवस झाले मी पण गेलो नाही. म्हणजे टाईम माझा एवढा बिझी चालू आहे का बहुत बिझी चालू आहे. पण आपला स्वच्छता अभियान कधी बंद होणार नाही सोमनाथ बिमनाथ सगळा. पण आता आज खूप दिवसानं पण आढावा घेतल्यासारखा होईल. अजून ट्रेन पण आली नाही, आम्ही वेट करत आहे ट्रेनचा. आता सर्व्हिसिंग करणारी मशीन आहे म्हणून एवढा स्लो येत होती हे, कारण की रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आणि ते स्लो स्लो जात असते.
हम्म.
अजून येत आहे. मारने की बात करे तुझे यार के प्यार का सोमनाथला आपण जाऊया, सोमनाथला जाऊया, लवकर पाहूया,
तर मधात धसाल सवय आहे लोकांले.
हम्म.
लवकर पाहूया, लवकर पाहूया, सोमनाथला जाऊया.
मागे
सोमनाथला तो नागपूर.
शाळेची दिवसानंतर सोमनाथ आलो. कामाच्या याच्यात काही येऊ शकलो नाही, पण स्वच्छता आहे, पार्किंग पण झाडलेली थोडी दिसत आहे आपल्याला. आणि बाकी तर धबधब्याला आहे थोडाफार पाणी. एक डस्टबिन आपला तिकडं पडला, पूर्ण फुटून आहे. आपल्याकडे डस्टबिन आहेत ठेवलेले, ते आता आपल्याला काही दिवसात लावायचे आहे. आणि धबधब्याला थोडाफार पाणी दिसत आहे.
गटर होतच. अरे
मी आता जेमतेम सोमनाथला आहे, धबधब्याची पाहणी करत आहे आणि पाहुणे पण सोबत आणलेले आहेत, कारण की पाहुणे म्हणत होते की तू एवढा करते आम्हाला दाखवलं नाही, पण त्यांना आता मी दाखवलं आहे. ते तर ते तिकडून बघत आहे सगळं. आणि खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती, आज त्यांची इच्छा ती पूर्ण झाली सोमनाथची. थोडाफार कचरा आहे ते आपण रविवारी स्वच्छता अभियान राबवून सगळं उचलू. पण क्लीननेस राहिला तर आपला धबधबा आजही वाहत आहे निरंतर, म्हणजे काळजी केली तर सगळं काही शक्य आहे असं आहे. आणि सगळे ते सेल्फीचा आस्वाद घेत आहे. परिसरातला थोडाफार कचरा आहे आणि आता उन्हाळा जेमतेम लागलेला आहे आणि स्वच्छता जरुरी आहे, कारण की आपला धबधबा आजही सात वर्षापासून निस्वार्थ म्हणजे निरंतर वाहत आहे आणि ही सेवा आपली निस्वार्थ चालू आहे. आणि आपला धबधबा या आठव्या वर्षी पण चालू राहिला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
काले कितना का दाची?
आज खूप दिवस झाले कच्चा चिवडा खाल्ला नव्हता, पण येताना आठवण आली. मा मित्र नाही आला बबल्या, पण आपला सोमनाथचा कच्चा चिवडा फेमस वाला एकदम, आपल्याला तर आपण रोज खातो आला की. पण आता थोडा काम जास्त वाढल्यामुळं थोडा येणं कमी झालं, म्हणजे आपण बुधवार रविवार येत होतो, फक्त आपण आता रविवार ठेवलेला आहे एक दिवस, आणि बाकीचे कामं आपले वाढलेले आहेत आता, त्याच्यामुळं थोडासा बबल्या तुझ्यासाठी हा कच्चा चिवडा पार्सल आणला होता मी, आणि पहिलं मी खातो वाचला सचला तुझ्यासाठी आणतो <laughs> नाही का. आणि काकू पण खूप दिवसानंतर भेटल्या. स्वच्छता आहे भरपूरसे आणि सगळ्या जे दुकानदार आहेत त्यांच्यासाठी आपण डस्टबिन ठेवले आहेत, आपण त्यांना वाटप करणार आहे, कारण की जेणेकरून हा कचरा जंगलात गेला नाही पाहिजे, परिसर खराब नाही झाला पाहिजे. हे स्वच्छता मित्र टीमकडून आपण यांना सगळ्या दुकानदारांना देणार आहे आणि वरती पण आपण लावणार आहे. जेवढी काळजी घेता येईल तेवढं आपण करू. वरचा पण सगळं स्वच्छ आहे, फक्त आता पाण्याने जो कचरा पाण्यात पडतो पालापाचोळा ते साफ करण्याची गरज आहे. आणि आठव्या वर्षी आपला धबधबा निरंतर वाहील अशी अपेक्षा आता आहेच आम्हाला. आणि आमचा स्वच्छता मित्राचं काम हेच निस्वार्थ चालू आहेच आणि आपण दिलेल्या डस्टबिनमध्ये कचरा आहेच, आजही आहे. म्हणजे याचा थोडा आम्हाला अभिमान वाटतो की दिलेल्या डस्टबिनमध्ये कचरा जातो आणि भरपूरसा कचरा नालीत पण आहे. ग्रामपंचायत तर लक्ष देत नाही, ट्रस्टवाला तर पैसे खाऊन दा दाबून बसला आहे, त्यासाठी पण आंदोलन आपल्याला करणे आहे. आणि मागचं संडास बाथरूमचा काय प्रश्न आहे आपला लवकर मार्गी काढायला लागेल, कारण की करोडो लाख रुपये खर्च करायचा आणि ते जनसामान्यासाठी बनवायचं आणि तसंच टाकून ठेवायचा असा हा ग्रामपंचायतचा आणि ट्रस्टचा प्रश्न आहे, याच्यावर पण मार्ग निघाला पाहिजे. आपण यासाठी प्रयत्न करूच. आणि आता याचा आस्वाद मी आता चिवड्याचा घेत आहे आणि बाकी थोडा पार्सल घेऊन जाईन घरी.
ते नुसते वाट पाहायला तेवढा पैसा घेते.
हो,
ताडोबा आणि तो सोमनाथ.
सोमनाथमध्ये आहे आमटे फार्मला, जिथं माझा जन्म झाला त्या ठिकाणी. आणि हा पण खूप खूप दिवसांनी आला, तो आला का नाही माहीत नाही कधी जन्मापासून. आणि दाखवलं थोडाफार जुन्या आठवणी आमच्या आहेत शेवटी इकडे. आणि चांगला आहे, निवांत शांत असं वातावरण. आपलं पण काम आपण करणार असं टाकणार आपला स्वतःचा. शासनाला शेती मागितली आहे पाच एकर, शासनाने लवकर मंजूर केली तर बरं होईल. आणि आपली पण संस्था आहे ते त्यामार्फत आपण सगळ्या अनाथ आश्रम आणि अजून काय करता येईल गोरक्षण हे ते सगळं आपण टाकणार आहे. आणि सध्या मी आहे, वातावरण चांगलं आहे इकडचं, गरम आहे. आणि आपलं जुना घर इथंच होतं आहे, मागचं पहिली बिल्डिंग दिसत आहे तिथं आपलं पहिलं जुनं घर होतं. आता इथं मोठी बिल्डिंग बनली आहे चांगली. आणि अशा पद्धतीनं सगळं शांत वातावरण. आणि पण मस्त आज पहिल्यांदा बघितलं तर ते घरी जाऊन सांगतीलच, आठवण त्यांना येतील. एक पोस्ट ऑफिस आहे इकडे. आणि शेवटी आपला हा सोमनाथचा गेट. आपण या, पण इकडे जास्त एंट्री नाही. आपल्याला कोणाला यायचं असेल तर म्हणून सांगा, कारण की आपल्यासाठी खुला आहे. पण बाकीच्यासाठी कसं सफारी गेट असल्यामुळे कोणी कुठे जात असतं, त्याच्यामुळे येणं शक्य नसतं. पण आपल्याला जेव्हा पण इकडे यायचं असेल तर आपण माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपण इकडे असं निवांत बसू शकतो शांत वातावरण.